आयुष्य खूप चांगलं आहे. ते गोंधळ होतं कशासाठी? आपल्या स्वभावामुळे. आपण स्वतः खूप जास्त चिडचिड करतो, आपण स्वतः खूप जास्त रागिष्ट आहे, आपल्या स्वतःला घाई आहे प्रत्येक काम करायची. मग आपण नाही झालं ते घाई आपल्याला खूप असते, जर ते काम नाही झालं मग आपल्याला राग येतो. आपल्याला असं वाटतं की सगळ्या गोष्टी माझ्याप्रमाणे व्हायला पाहिजे, जसं मला पाहिजे तसं व्हायला पाहिजे. ते नाही झाले की आपल्याला राग येतो, मग भांडण, तंटे, वाद विवाद या सगळ्या गोष्टी होतात. आपल्याला राग जास्त आहे मग ते गोष्टी वाढल्या जातात, तू तू मैं मैं होतो, मग ते छोटीशी गोष्ट खूप मोठी होऊन जाते. त्यामुळे या संसारामध्ये जेवढे काही प्रॉब्लेम्स असते व्यक्तींना, तो व्यक्तीच्या स्वतःच्या स्वभावामुळे असतात की मला राग जास्त आहे, मला काम जास्त आहे, क्रोध जास्त आहे, मला लालचपणा, पैशाची हाव जास्त आहे, या सगळ्या गोष्टीमुळे. म्हणजे आपल्या देवाला तेच जर प्रार्थना केली की माझ्यामधले जे काही विकार आहे ते सगळं काढून टाकं, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेमच राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. स्वामी महाराज सगळ्यांवरती कृपा करावं, माझ्यावरती जसं करला ते तसं तुमच्या सर्वांवरती स्वामी महाराजांचा आशीर्वाद राहो ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. तर चैत्र महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये, शुक्ल पक्ष आता सहसा सुरू आहे, तर चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये आपण दवणा वाहतो. दवणा म्हणजे काय आहे? जसं दुर्वा असते, जसं आपण दुर्वा वाहतो भगवान गणेशला, तर दवणा ही एक औषधी वनस्पती आहे. त्या दवणा म्हणजे दमन या शब्दातून दवणा असं हा सुरू झालेला आहे. दमन म्हणजे एखाद्या गोष्टीचा, म्हणजे एखादी गोष्टीचा नाश करणे, एखादी गोष्टी काढून फेकणे, वाईट गोष्टी जर आपल्याला म्हणायचं असेल तर या दिवशी आपण दवणा वाहतो. म्हणजे चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये प्रत्येक एक वेगळ्या वेगळ्या तिथीला ज्या त्या तिथी ते दिलेले आहे, कधी काय आपल्याला वाहायचं आहे, कोणत्या देवाला वाहायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर दवणा एक वनस्पती, जसं आपण दुर्वा वाहतो बाप्पांना, तसं दवणा एक औषधी वनस्पती आहे आणि त्या त्या तिथीला त्या त्या देवाला आपण ते अर्पण करत असतो. आता का अर्पण करत असतो? तर दवणा म्हणजे ही जी वनस्पती आहे ते आपल्या अंगी जे काही विकार गुण आहे, जसं खोटं बोलणं आहे, एखादं काम आहे, क्रोध आहे, राग स्पेशली जे प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं ना की खूप राग येतो, खूप द्वेष आहे, क्रोध आहे, खूप जास्त लालचीपणा आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा जो विकार आहे, इन शॉर्ट म्हणायला गेलं, जे मनुष्याच्या अंगी जे विकार आहे तो विकारांचा नाश करतो हा दवणा. तर त्यामुळे आपण हे दवणा जे आहे ते देवांना वाहत असतो. तर आता हे वाहायचं कसं आहे? तर दवणा आपण घेऊन यायचं आहे, त्याची पंचोपचारे आपल्याला पूजा करायची आहे, हळद कुंकू अक्षता फूल गंध. तर हे पंचोपचारे त्याची पूजा करून आपल्याला देवाला वाहायचं आहे. आता कधी काय वाहायचं आहे? तर जसं प्रतिपदा आहे तसं द्वितीयेला प्रतिपदा आपलं जे चैत्र महिन्याचा प्रतिपदा होता, त्यानंतर द्वितीय येतं दुसरा दिवस. आता कोणाला जर समजत नाही तर त्यांना सांगायचा प्रयत्न करते मी. प्रतिपदा म्हणजे की जे सुरू होतो अमावस्याच्या नंतर, पौर्णिमेच्या नंतर, त्याला प्रतिपदा म्हणजे पहिला दिवस, द्वितीयस म्हणजे तो दुसरा दिवस, या प्रकारे आपण म्हणत असतो. तर एकादशी द्वादशी ज्याला म्हणतो, एकादशी म्हणजे 11वा, द्वादशी म्हणजे 12वा, या प्रकारे आपल्याला म्हणता येईल. तर अष्टमी, नवमी, सप्तमी या गोष्टी असं असतात ना, 7वा, 8वा, 9वा, नवमी, दशमी ज्याला म्हणलं जातो असं. तर द्वितीयस म्हणजे दुसरा चैत्र शुक्ल पक्षाच्या द्वितीयेला म्हणजे तो आता गेलेला आहे, दुसऱ्या दिवशी आपल्याला शंकर आणि पार्वती, आई पार्वती आणि भगवान शंकर यांना वाहायचं असतो. त्यानंतर नवमी, अष्टमी आणि नवमी या दोन्ही दिवस हे आईचे दिवस असतात, म्हणून आपण जे नवरात्राचा सुरू आहे तर अष्टमी आणि नवमी या दिवशी आपण आईला वाहू शकतो ह्या दवणा. त्यासोबतच आपल्या नवमीला अष्टमी किंवा नवमीला दोन्ही दिवसही तुम्ही वाहिला आईला तर काही हरकत नाही. त्यासोबत द्वादशीला जे आहे भगवान विष्णू आणि त्यासोबत आपले जे स्वामी समर्थ महाराज आहेत त्यांनासुद्धा दवणा तुम्ही वाहू शकता. आणि त्यानंतर तर द्वादशीला आपल्याला भगवान शंकर आणि भगवान स्वामी समर्थ महाराज यांना वाहायचा आहे. त्रयोदशीला आपण फक्त महादेवाला दवणा वाहायचा आहे. आणि पौर्णिमा जे येते आहे आता आपली, तर पौर्णिमा म्हणजे ज्या दिवशी हनुमान जयंती आहे 12 तारखेला, तर त्या दिवशी सगळ्या देवांना आपल्याला हे दवणा वाहायचा आहे. म्हणजे प्रत्येक देवांना आपण हे अर्पण करायचं आहे आणि प्रत्येक देवांची एक एक आपल्याला विनंती करायची आहे की आपल्यामधले जे काही विकार आहेत ते कोणतेही प्रकारची तुम्ही जास्त विकार म्हणजे खूप एक एक व्यक्ती असतात की खूप निगेटिव्ह विचार करत असतात, तर ते निगेटिव्हिटीसुद्धा तुमची ती काढून घेणार आहे. तर अशा प्रकारचे हा दवणा आपल्याला यामध्ये वाहायचा आहे. त्यामध्ये दवणा अर्पण व्रत याला म्हणला जातो, जो की चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये केला जातो. तर अशा प्रकारे आपल्याला हे जे दवणा आहे ते वाहायचं आहे. तर परत एकदा सांगते मी, दुसरा दिवस जो आता निघून गेलेला आहे तो शंकर पार्वती फोटो जे असतं आईचे एकत्र करून, तर त्यांना वाहायचा असतो. अष्टमी आणि नवमीला आईला आपण वाहू शकतो. द्वादशीला भगवान विष्णू आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांना वाहू शकतो. त्रयोदशीला भगवान महादेव यांना वाहू शकतो. आणि आता जे पौर्णिमा येणार आहे, पौर्णिमा म्हणजे 15 दिवसाला, तर त्या दिवशी आपल्याला ते सर्व देवतांना म्हणजे आपल्या मंदिरामध्ये जेवढे देव आहेत त्या सर्व देवतांना तो दवणा वाहायचा आहे आणि त्यांना विनंती करायचं आहे की माझ्या, कारण आपल्या विकारामुळे आपल्याला खूप जास्त राग आहे म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये, मग त्यामुळे गोंधळ होऊन जातं आपल्या. तर यामुळे आपल्याला देवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामधले माझ्यामधले जे काही विकार आहेत ते सगळं विकारांचा दमन व्हायला पाहिजे, असं भगवान सगळ्या भगवानांना तुम्ही विनंती करा आणि त्याप्रमाणे दवणा वाहा. जसं आपण गणपती बाप्पाला दुर्वा वाहतो त्याप्रमाणे आपल्याला हे दवणा वाहायचं आहे. तर नक्की वाहा तुम्ही, म्हणजे तुमच्या अंगी जे काही विकार आहेत आणि प्रत्येक व्यक्तीच्या अंगी विकार आहेत, मी आहे तर माझ्या अंगीसुद्धा काही ना काही विकार असतात, कारण माणूस म्हणजे चुकीचा पुतळा आहे, तो चुकून बनलेला आहे तो देवाकडून माणसाचा पुतळा. तर प्रत्येक माणूस काही ना काही विकारमध्ये फसलेला असतो, प्रत्येक माणूस काही ना काही चुका करत असतो. त्यामुळे असं कोणीच नाही आहे या ब्रह्मांडामध्ये की ज्याने चुका नाही केलेल्या आहेत किंवा त्याच्यामध्ये विकार नाही आहे. तर सर्वांनी मिळून हे दवणा जे आहे ते अर्पण करू शकता तुम्ही. आणि त्यासोबतच व्हिडिओ इकडं समाप्त होतो. व्हिडिओ कसं वाटलं काही नाही मला नक्की सांगा. काही विचारायचं असेल तर नक्की कमेंट करा. Shri Swami Samarth. Like, share, subscribe. तुम्ही बघताय पण सबस्क्राईब करत नाही तर असं अजिबात करू नका. अशाच प्रकारचे खूप चांगली चांगली माहिती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ.